नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. शार्वी श्रीनयच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे, नेहमीप्रमाणे आमचे ट्विन्स इथं छान असे खेळतात हे दोघं. श्रीनयला वॉकरमध्ये ठेवलंय, श्रीनय तिला हात द्यायचा प्रयत्न करतोय, पण तिला काही त्याला धरून उभा राहता येत नाही, कारण ते वॉकर पुढं सरकतंय, त्याच्यामुळे ती खाली पडते आणि श्रीनयला मजा वाटते. तो आमच्याकडे बघून असा इकडे हसतोय बघा, क्यूट असा हसतोय तो मस्त. तर आता यांच्या आंघोळीची वेळ झालेली आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे आज मी बाळांसाठी तिकडे त्यांच्या आंघोळ चालू आहे, त्यांच्या आजी त्यांना आंघोळ घालते. तर इकडे मी आज बाळांसाठी अवाकाडो आणि खजूरची स्मूदी बनवणार आहे. तर तुम्ही बघा मी कशी बनवते. तर इकडे असं अवाकाडो घेताना नेहमी मी पहिल्यांदाच केलंय त्यांच्यासाठी, पहिल्यांदा केलं होतं पण त्यांनी ते खाल्लं नव्हतं, कारण ते फक्त अवाकाडोचंच मी केलं होतं. पण आज मी त्याच्यामध्ये खजूर घालते. तर मी दोन बाळांच्या हिशोबाने हे पूर्ण असं अवाकाडो घेतलेलं आहे. अवाकाडो घेताना नेहमी वरून जे काळं झालेलं असतं ते तयारच अवाकाडो घ्यायचं, हिरवंवालं घ्यायचं नाही कधी. तर हे बघा इकडे मी अवाकाडो घेतले आणि इथं मी सहा खजूर घेतलेले आहेत. दोन दोघं असल्यामुळे मी त्यांच्या हिशोबाने घेतलेलं आहे. खूप छान लागतं आणि वेट लॉससाठी सुद्धा हे खूप लोक ट्राय करतात हे, आणि मस्त छान लागतं, खूप छान लागतं. तुम्ही पण नक्की ट्राय करा. इथे असं मी त्याच्यामध्ये दूध घालून त्याची स्मूदी बनवते. तर इकडे बघा असं मी मिक्सरमध्ये त्याला फिरवून घेतलं. हे बघा एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली आणि एक बाउलमध्ये अशी गाळून घेते मी, कारण काय होतं ते खजूरचे थोडेसे तुकडे तुकडे राहतात, त्याच्यामुळे असं गाळून घ्यायचं. आणि आमचे ट्विन्स आत्ता दहा महिन्याचे असल्यामुळे ते असं मी गाळून घेते. आणि बघा हे असं मस्त असं तयार झालंय आणि खूप छान लागतं ते. तर इकडे आता दुपारची वेळ झाली, बाळांना खाऊ वगैरे घालून चाललंय. इकडे माझ्या आवरावर चालू आहे कपडे वगैरे. आमचे खूप लहान बाळं ज्यांच्या घरात असतील त्यांना माहीतच असेल की लहान बाळ असले म्हणजे घरात खूप पसारा पडलेला असतो. तर इकडे माझ्या आवरावर चालू आहे. तर आता माझे सगळे कामं झालेले आहेत आणि इकडे आम्ही आता चार वाजता असं मुलांना खेळण्यासाठी गॅलरीमध्ये आम्ही आता असं ग्रीन ग्रास टाकून घेतोय.
Sorry ass D J.
तर इकडे आम्ही मुलांना खेळण्यासाठी छान असं ते ग्रास टाकून घेतलं होतं, पण आमचं बॅड लक की ते पावसाने एवढा गोंधळ घातला की पूर्ण गॅलरीमध्ये पाणी झालेलं होतं, त्यामुळे आम्हाला ते काढून घ्यावं लागलं. तर इकडे आमचं जेवण वगैरे संध्याकाळचं झालेलं आहे. तर झोपण्यापूर्वी आमची ट्विन्सची अशी मस्ती चालू असते. इकडे शार्वी बघा, तिकडे श्रीनयला पकडेपर्यंत इकडे शार्वी वॉकरच्या खाली जाऊन बसलेली आहे. तर तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला आवडतील का आमच्या ट्विन्सचे? कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कुठे गेली? इकडे बघू. शनी, ए म्हण्या, चल इकडं, चल इकडे.
तर मंडळी, असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर इकडे बघा, शार्वीला आमच्या रडू येत होतं, तिची अशी नौटंकी चालू होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि असेच तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला आवडतील का कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.